अ, जय आदिवासी. आपले येवले तालुक्याचे काही पदाधिकारी इथं उपस्थित झाले, तर आपण त्यांना आज शबरीमाता C S C online सर्व्हिसेसच्या माध्यमातून आपण लवकरच आता त्यांना C S C I D दिलेला आहे आणि लवकरच तिथं येवल्याला कुठं पिंपळगाव इथे ऑफिस होणार आहे. तर आपल्या तिथं आता या भाऊला लॅपटॉप दिलेले आहे. या लॅपटॉपच्या माध्यमातून त्यांना तिथं रेशन कार्ड, जातीचे दाखले, उत्पन्नाचे दाखले, फोटोशॉप, कलर झेरॉक्स, मतदान कार्ड आणि जे काही शासकीय फॉर्म भरले जातात याचं ऑफिस आपण आज पिंपळगाव लेपला इथं होणार आहे. आणि सर्व ते येवल्या तालुक्यातील सर्व आदिवासी बांधव जे शबरीमाता संघटनेला संपर्कात आहे त्यांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. आपले हे कार्यकर्ते पिंपळगावचे, त्यांना संपर्क करायचा आहे. त्यासाठी आपले येवला तालुक्याचे अध्यक्ष भाऊसाहेब बर्डे यांची संपर्क करायचा आहे. तुमचे रेशन कार्डचे, जाती दाखल्याचे जे काही अडचणी असो ते सगळे ते तुम्हाला त्या माध्यमातून मार्गदर्शन करणार आहे. तर तरी तात्काळ तुम्ही त्यांना संपर्क करायचा आहे. जय आदिवासी, जय एकलव्य.